<बोकर> भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भोकर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरवाडी आमदारी आमदरी वाडी आमदारी तांडा नारवाट गोपी तांडा हरितांडा धानोरा धावरी खुर्द धावरी बुद्रुक इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते दहावीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व पे वाटप करण्यात आले यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव ढगे जीवन नाईक आनंद पाटील मगरे ओमकार ढगे शेषराव मेंडके नागोराव मेंडके यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती धानोरा येथे दादारावजी ढगे पाटील यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे खरोखरच असे उपक्रम हे तळ्यागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांनीच राबवले पाहिजेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास होण्यासाठी हा उपक्रम अतिशय महत्त्वपूर्ण आहे म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानतो या सर्व टीमचे आभार मानतो की असा सुंदर असा उपक्रम ते प्रत्येक शाळेवरती या ठिकाणी राबवत आहेत मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद